सर, तुम्ही या अंतर्गत जे काही उत्पादनांची निवड केली, म्हणजे जे काही प्रॉडक्ट्स निवडले, याची तुम्ही प्रोसेस कशा पद्धतीने राबवली, म्हणजे याच्यातली गुणवत्ता, तांत्रिक बाबींचा अभ्यास कशा पद्धतीने केला, तसंच त्यासाठी आवश्यक असणारी मशिनरीची क्षमता काय असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास कसा केला, त्याचं नियोजन कसं केलं आणि निवड कशी केली?
हां हां मी सुरुवातीलाच अगदी सांगितलं होतं की अभ्यासपूर्णच आपण या गोष्टीमध्ये उतरलं पाहिजे. म्हणून मी प्रोजेक्ट निवडतानाच जसं ब्रिकेटिंग युनिट हे जे आहे हे आमचं सेकंडरी प्रोसेसिंग आहे. म्हणजे मी हा पूर्ण अभ्यास केला होता की आपल्याकडे पिकं काय आहेत. आता ब्रिकेटिंग युनिट जे आहेत ना हे ऑलरेडी खूप आहेत आपल्या भागामध्ये, ते माझ्या लक्षात आलं होतं. आणि मी एक पर्यावरणाचा अभ्यासक असल्यामुळे, पर्यावरण क्षेत्रात काम केले असल्यामुळे पुढे भविष्यामध्ये बायोकोल आणि बायो एनर्जी, आज आपले माननीय नितीन गडकरी साहेब नेहमी म्हणत असतात, शेतकऱ्यांनो आता अन्नदाता तर तुम्ही आहातच, पण आता ऊर्जादाताही व्हा आणि ह्या क्षेत्रात खूप मोठी संधी आहे. हे मी अनेक वर्षापासून ते ऐकत होतो आणि माझ्या अगदी सुरुवातीलाच डोक्यात होतं की आपल्याकडे हा जो काही बराचसा बायोमास जाळला जातो, वाया जातो, मग अशा पद्धतीने मग सुगंधी वनस्पती, गवत वनस्पती या ज्या आहेत गवती, याचा आम्ही तेल काढल्यानंतर जो बायोमास उरणार आहे त्याचा आम्ही ब्रिकेट बनवणार आहोत. म्हणजे शेतकऱ्याकडनं आलेल्या वस्तूमध्ये आम्ही आधी तेल काढणार आणि उरलेल्या मालाचा आम्ही लगेच ब्रिकेट त्याच जागी बनवणार. म्हणजे दोन प्रक्रिया एकाच गोष्टीच आम्ही करतो. म्हणजे हे जे सगळं आहे हे शेवटी अभ्यास करून आणि याच्यासाठी मशिनरीची वेगवेगळ्या पद्धतीने नेटवर सर्चिंग असेल किंवा वेगवेगळ्या इंडस्ट्रीजला भेट देऊन, तर ब्रिकेटिंग युनिट निवडण्यासाठी मी राजकोटपर्यंत स्वतः गेलो होतो. तिथल्या वेगवेगळ्या तिथं सगळ्यात जास्त मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर त्यातल्या त्यात चांगलं कुठलं आहे याचं सगळीकडे अनेक लोकांना विचारून अभ्यासपूर्ण जर केलं तर सगळी माहिती मिळते. माहिती देणारे आहेत, मार्गदर्शन करणारे आहेत, फक्त आपण तिथपर्यंत पोचलं पाहिजे. कोणी आपल्या म्हणजे घास तोंडात टाकणार नाही. तर हे करताना अशा पद्धतीने आता सुगंधी वनस्पतीचं डिस्टिलेशन युनिट जे आहे त्याचा आम्ही पूर्ण अभ्यास केला, अनेक ठिकाणी भेटी दिल्यात, त्याच्यामध्ये काय काय त्रुटी असतात, कशामुळे फेल जातात. नंतर सीमॅप लखनौ जे काही संस्था आहे इंडियन गव्हर्नमेंटची, तिच्या शास्त्रज्ञांशी मी गेल्या 3 वर्षापासून संपर्कात आहे. ते आणि ते अतिशय इतके मोठे व्यक्ती असूनही ते खूप चांगली माहिती देतात, सगळे गायडन्स करतात आणि त्यांचे वेगवेगळे ट्रेनिंग्स पण असतात. ऑनलाईन होते कोविडच्या काळात, तर मी ते 2-3 ऑनलाईन त्याचे ट्रेनिंग्स अटेंड केलेत. आणि आत्ताच पुढच्या महिन्यात आम्ही आमच्या सगळ्या 10 शेतकऱ्यांना घेऊन लखनौला 3 दिवसाच्या प्रशिक्षणासाठी परत जात आहोत. अजून काही संधी आहेत का, अजून काही इतर पीक आपण घेऊ शकतो का, कारण आता प्रोसेसिंग युनिट आपल्याकडे मोठं लागणार आहे. शेतीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये चढ उतार राहणार आहे. एखाद्या वेळी पाम ऑइलचं तेलाची किंमत अचानक कमी झाली तर आपल्याकडे दुसरा पर्याय असला पाहिजे. तर असं सगळं अभ्यास करूनच आम्ही या मशिनरीची आणि प्रक्रिया युनिटची आणि प्रत्येकाने अशा पद्धतीने अभ्यासपूर्वकच करावं. बऱ्याच वेळा असं होतं की दुसऱ्याने हे केलं तर बऱ्याच वेळा आपल्याकडे क्लिनिंग, ग्रेडिंग किंवा मका भरडा हे असे टिपिकल युनिट्स आपण सुरू करत असतो, पण त्याच्यासाठी मार्केटिंगचे खूप चॅलेंजेस आहेत. तर ते करायला हरकत नाही, परंतु तेच तेच करत राहिलो तर मग आपणच आपल्यामध्ये स्पर्धा निर्माण करू. त्याच्यामुळे थोडंसं वेगळे खूप गोष्टी आहेत. आता भाजीपाल्याचे डिहायड्रेशनचं युनिटसुद्धा आम्ही घेतो आहोत, म्हणजे आम्ही खूप डायव्हर्सिफिकेशन ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आणि मग मशिनरीची जी निवड आहे, तुम्ही जसं म्हटलं ट्रेनिंग आणि मशिनरीची निवड, तर ही आपल्याला स्वतः अभ्यास जाऊन एकदा ठरवलं की मग त्याचे मॅन्युफॅक्चरर कोण कोण आहेत. आता सगळ्यात चांगली गोष्ट जी आहे, आता वेगवेगळे कृषी प्रदर्शनं भरतात, तिथं खूप मोठ्या कंपन्या या मॅन्युफॅक्चरिंग मशिनरी येत असतात. तर किसान नावाचं एक मोठं प्रदर्शन भरतं पुण्याला, तिथं भारतातनं नाही तर परदेशातल्यासुद्धा कंपन्यांचे तिथं वेगवेगळ्या मशिनरी आलेल्या असतात. तर प्रत्येक वेळी ते शिबिर मी गेल्या 4 वर्षापासून अटेंड करतो, तिथं खूप माहिती मिळते एकाच ठिकाणी. तर या प्रदर्शन आपले शेतकरी मी बघितले आपल्या भागातले, हे वारीला जातील, चारधामला जातील, सगळीकडे जातील, पण कृषी प्रदर्शनाला अजूनही आपल्याकडचे शेतकरी फार मोजकेच शेतकरी जातात, त्याच्यामुळे ते अभ्यासात कमी पडतात. तर मला वाटतं ही कृषी प्रदर्शनं हीच आपली वारी समजायची याच्यापुढे, आणि यांना प्रत्यक्ष जाऊन या लोकांशी चर्चा करून वेगवेगळ्या प्रकारचे खूप गोष्टी टेक्नॉलॉजी आता येते, तर त्याचा फायदा करून आपण शासन आपल्याला मदत द्यायला तयार आहे. तर अशा पद्धतीने आपण अभ्यासपूर्वकच मशिनरीची निवड केली पाहिजे. आणि ट्रेनिंग्ज वगैरे ते मशिनरी देणाऱ्या कंपनी ट्रेनिंग देतात किंवा तशा पद्धतीचे आपल्याला त्याच्यामध्ये फार फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. आपण प्राथमिक प्रक्रियाच युनिट घेणार आहोत. अगदीच त्याचे खूप किचकट ज्या प्रक्रिया असतात तिथपर्यंत आपण जायची गरजच नाही. आपण इथपर्यंत जरी केलं तरी आपल्या शेताला तिथंच प्रोसेसिंग केलं तर आपण पहिली, आणि मला वाटतं उद्देश हाच ठेवला पाहिजे प्रत्येक शेतकरी उत्पादक कंपन्यांनी की आपल्या सदस्याला आणि आपल्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला हे एवढं जरी टार्गेट ठेवलं तरी आपण याच्यातनं यशस्वी झालो असं समजूया. आपला अगदीच 500 कोटीचा 400 कोटीचा टर्नओव्हर पाहिजे हा उद्देश न ठेवता शेतकऱ्याला शाश्वतरित्या आपल्याला भाव कसा देता येईल त्याच्या पिकाला, हा जर उद्देश ठेवला तर नक्कीच आपण यशस्वी होऊ.